आणि सकाळी एवढी थंडी वाजत होती ना, भरपूर थंडी वाजत होती.
भाई बघ बघ बघ, गाडीवर काय नाव लिहिलंय बघा ना समोर, आपलेच गद्दार. वणीच्या देवीला पोचून जाऊ लवकरच.
लासलगाव सोडले आम्ही आणि आता भरपूर वेळ झाल्याच्या नंतर म्हणून रस प्यायला थांबलोय आता. आता असं वाटलं सकाळी की मला सापुताऱ्याच्या घाटात गेलं की भरपूर झाडांची सावली मिळेल, पण तसं काही नाही झालं.
असे रोड पाहिजे उन्हाळ्यात. मागच्या 2 किलोमीटर पासून रांग आहे ही सगळी.
तर संध्याकाळचे 9 वाजलेले आहेत, 800 किलोमीटर रनिंग कंप्लीट झालेली आहे.
आता आपण संभाजीनगर रोडला लागले, धुळे सोलापूर हायवे आहे ना, तर त्या रोडला लागलेला आहे. सकाळचे वाजले तर 5:50 झाले, 5:15ला आपण घरून निघालो होतो, तर 5:50 झालेले आहे इथं. आणि आता रनिंग झाली आहे 51,232, म्हणजे आपण धाराशिवून धरलेली आहे रनिंग. ते गावातून धरलीच नव्हती, धाराशिवून धरले. 51,232 किलोमीटर झालेले आहे. तर आता घरी vadodara ला जाईपर्यंत किती रनिंग होते तर ते आता नंतर काउंट करू आपण. टोटल एंडिंगचा व्हिडिओ जेव्हा बनवू आपण तेव्हा आपल्या लक्षात येईल. आणि आता हायवे आपणाला सगळा असाच रोड असणार आहे, म्हणजे कुठपर्यंत तर संभाजीनगरपर्यंत. संभाजीनगरहून मग आपणाला हायवे का सिंगल रोड लागणार आहे, म्हणजे वैजापूर वगैरे त्या साईडने सापुतारा उतरायचा आहे. तर असा आजचा रूट आहे. तर चला आता अंधार आहे म्हणून जास्त काही शूट करत नाही आता, मग पुढे पुढे आपण आता बघता सकाळ झाली मित्रांनो आणि सूर्यदेवता पण उगवलेले आहेत, म्हणजे दर्शन घडतंय बघा, भारी दिसतंय. आणि त्याच्यात तो पवन चक्का आहे, गोप्रोमध्ये दिसतंय का नाही माहिती नाही, पण लय भारी दिसतंय. आणि तुम्ही बघा सकाळ सकाळ कसलं मस्त वातावरण दिसतंय. आणि साईडलाच एक मिनिट, आपण इकडे या साईडला घेऊ गाडी. हां, तर हे बघा पिंक कलरचे फुलं आहेत, लाल कलरचे आहेत, व्हाईट कलरचे आहेत, मस्त फुलं आहेत सगळी. पण चाललंय 100च्या स्पीडनं, सध्या तरी 100 आहे, मध्ये मध्ये वाढते पण 100च्या स्पीडनं चाललंय. एवढी पण नाही, जिथं गर्दी असेल तिथं कमी असते, पण हायवे रोड चांगला असेल तर मग 100 वर.
सकाळी सकाळी बघा सूर्यदेव कसले दिसतात. आणि ताई सध्या गुगल मॅप लावण्यात बिझी आहे, हे बघा. आणि हेल्मेट काढायची इच्छा बिलकुल होत नाही, कारण की थंडी एवढी वाजते ना, काही विचारू नका, भरपूर गार लागायला आम्हाला आता. आणि मग त्याच्यामुळं आम्ही आता बिलकुल हेल्मेट काढलेलं नाही. एक ब्रेक झाला आपला, 100 किलोमीटरला थांबलो, म्हणजे आता वाजले तर 6:45 वाजलेले इथं, आणि 100 किलोमीटरला ब्रेक घेतलेला आपण. 100 पण नाही आहे, जास्ती झाले, तर 120 130च्या आसपास ब्रेक घेतलेला आहे. सूर्यदेवता पण तुम्ही बघितले कसले चमकतात. आता जे त्यांचं काम सुरुवात होतं ते संध्याकाळी 4 वाजता लोकांचे घाम काढायचं सुरुवात होती देवाची. <laughs> पण ठीक आहे, चला. तर आता उन्हाच्या अगोदर आपण घाटात लागलो ना सापुतारा घाटाला, म्हणजे काय टेन्शन नाही. आणखीन आपणाला 7 तास दाखवते सापुताऱ्याला. तर बघू आता किती वेळ लागणार आहे. आणि आम्ही आता एका टोल नाक्यावर ब्रेक घेतलेला आहे.
कुठला टोल नाका काय नाही माहिती आम्हाला, कुठला आहे दिसतंय का नाव पिऊ कुठं?
पारगाव पारगाव.
पारगाव टोल नाक्याला आम्ही ब्रेक घेतलेला आहे. तर बघा इथं नाव दिसतंय तुम्हाला, हा आहे पारगाव टोल नाका. हा काय कसं वाटतंय तुला, मजा येते का?
मस्त वाटतंय सकाळ सकाळी.
हा ना. <laughs> आणि ब्रेक घेऊन आम्ही निघालो आता पुढे, म्हणजे संभाजीनगर राहिले इथून 160 किलोमीटर, म्हणजे कमी राहिले 158 किलोमीटर असं काहीतरी आहे. आणि सूर्यदेवता बघा लगेचच ऊन सोडायला एवढे तापतात ना, काही विचारायचं नाही. आत्ता ही आहे, नंतर तर थोड्या वेळात बघा 10 वाजू द्या, मग बघा असं वाटतं की चुलच पेटवली आहे, एवढ्या आग लागली होती, एवढा आता गरम होत आहे. गावाकडं तर भरपूर गरम होतं माहिती आहे का. सकाळी सकाळी निघायचं कारणच हे आहे, लवकर उठून की म्हणजे उन्हाचं जास्ती लवकर लवकर म्हणजे आपल्या टप्प्यात पोहोचून जातो. म्हणजे सापुतारा घाट जे आहे ना, त्या घाटाच्या इथं पोहोचून जातो आपण. रुको भाई रुको, हम लोग को जाने दो, आराम आराम से. ते फुलं एवढे भारी दिसतात ना रोडला, लय भारी. आणि हे 4 वाजता बघायला जे फुलं सुकलेले असतात ना, ते असे रोडवर पडलेले असतात. काल आम्ही अक्कलकोटहून येत होतो, तर अक्कलकोटहून येताना असे तुळजापूरच्या पाठीमाग ब्रिजहून आम्ही बायपासनं घुसलो होतो. एवढे फुलं पडले होते ना, एवढे भारी वाटत होतं की काही क्लास दिसत होतं. मित्रांनो हा बघा रोड कसला भारी गेलाय, दोन डोंगर फोडून मधून रोड केलेला आहे, क्लास दिसतोय पण. हे बघा आम्ही असं लहानपणी अजूनही जातात गावाकडे लग्नाला, असं म्हणजे लांबच्या ठिकाणी लग्न असलं की कोणी गाड्या वगैरे बुकिंग केल्या की मग हे असं लग्नाला जातात. आणि डोंगर बघा पूर्ण फोडलाय मध्ये, आणि दोन्ही साईडच्या मधोमध दोन्ही त्याच्यामध्ये दोन्ही साईडला डोंगर दिसतात आणि मध्येच रस्ता केलेला आहे. कसलं क्लास दिसतोय माहिती. लास्ट टाइम पण मला वाटतंय ब्लॉगमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, नाशिकच्या ब्लॉगमध्ये टाकलं होतं. हा हा डोंगर कसलं दिसतंय सकाळी सकाळी, एकदम सुंदर वातावरण झालंय. हा हा हे असं मध्ये मध्ये मशीन काढलेलं असतं ना डांबर, ही गाडी अशी वाकडी तिकडी व्हायचं चान्सेस असतात, म्हणून कधी बी सावकाश घ्यायची गाडी. म्हणजे आता आपण बीडला पण पोहोचून जाऊ मला वाटतंय. मग अशी 33 किलोमीटर दाखवत होतं, आता बघू किती किलोमीटर राहिले ते. 13 किलोमीटर दाखवतोय बीड. आताच पाठीमागे एक बोर्ड गेला, म्हणजे 13 किलोमीटर, 7:15 11 झालेले आहेत. एकदा गाडीचं रिफ्युल, गाडीचं पोट भरलं की मग आता आपलं पोट भरू. आता आणि एवढी गार लागतो ना गाडीवर, लय गार लागाली. पण आता ऊन आलंय म्हणजे तसं टेन्शन नाही काय, थंडी वाजते ना.
पाचोड क्रॉस केले म्हणजे औरंगाबाद आणखीन इथून 50 किलोमीटर तरी राहिलेला आहे. पण नाश्त्याला करून घेतला, कारण परत आपण औरंगाबादमध्ये नाही जाणार, त्याच्या बाहेरूनच हायवे आहे आपणाला. एक हायवे नाही आता वन वेच लागेल सगळा. आणि मग वैजापूर वगैरे तो रोड घेणार आहे आपण. आतमध्ये गेलं की खायला आज काहीच नाही मिळणार, सो त्याच्यामुळं म्हटलं की आता हायवेला आहे तर हायवेलाच नाश्ता करून घेऊ. आणि आज आम्ही मागवलं आहे भजी आणि वडापाव मागवलं आहे, कारण की डोसा उत्तप्पा असलं काही तर मिळणार नाही आपलं आवडतं ना, म्हणून आम्ही भजी आणि वडापाव घेतलेला आहे. आणि ताईनं तिकडं कॉल वगैरे लावला दादांना आणि सगळं आवरून आता नाश्ता वगैरे करून आता पुढे जायला निघू. तर चला नाश्ता करतो आधी, लय भूक लागली आहे. आणि सकाळी एवढी थंडी वाजत होती ना, भरपूर थंडी वाजत होती, कारण की मी तर ग्लोव्ज घातले होते पण ताईनं ग्लोव्ज पण घातले नव्हते. एवढी थंडी वाजत होती, वाटलं नव्हतं की एवढी पण थंडी वाजेल म्हणून. तरी थंडी उन्हाच्या टायमिंगच्या आधी हा रोड क्रॉस झाला की मग टेन्शन नाही. दुपारच्या टायमिंग म्हणजे सापुतारा घाटात जरी असलं ना की सगळी सावली आहे ना, त्यामुळे तेवढं टेन्शन नाही. आणि आणखीन आपणाला पोहोचायला तरी सापुतारा घाटापर्यंत आपण मॅप लावलेला आहे ना, तरी 4-5 तास तरी दाखवत आहे आणखीन. चला नाश्ता करू आणि मग भेटतो तुम्हाला.
नाश्त्याला मी या हॉटेलला थांबलोय, कुठला आहे बाबा हे, नवनाथ टी सेंटर म्हणून आहे. हा लागला पाचोडचा टोल नाका. इथंच नाश्ता वगैरे झालाय आपला. आता नाश्ता करूनच निघाले आम्ही. आता भरपूर पोट भरून नाश्ता केलाय, आता काय जास्त वेळ थांबायची गरज पडत नाही आपणाला कुठं. आता डायरेक्ट मला वाटतंय इथून आता आणखीन 5.5 तास दाखवतोय सापुतारा. आणि वाजलेत आता 9 वाजलेले आहेत, तोपर्यंत नाश्ता वगैरे सगळा झाला 9च्या टायमिंगला. 10, 11, 12, 1 आणि 2चा टायमिंग दाखवतोय पोचायचा तिथं. जर मध्ये नाही ब्रेक घेतला तर मग डायरेक्ट मला वाटतं सापुताऱ्याला आज जेवायचं प्लॅनिंग करू आपण. आता 9 वाजलेत आणि आता इथून पुढे सगळं ऊनच लागणार आहे आपणाला. जेवढं लवकर घाटात पोहोचता येईल तेवढं चांगलं. म्हणजे तिथून पलीकडे कसं घाटाच्या झाडांच्या सावली सावलीमध्ये आपला तोपर्यंत 4 वाजतात. 4 वाजले एकदा की मग कसं ऊन कमी होतं. मग आता संभाजीनगरला आपण पोहोचलोय, म्हणजेच औरंगाबादला पोहोचलो आपण. आणि आता आपणाला थोडंसं पुढे जाऊन मला वाटतंय 5 किलोमीटरवरून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. म्हणजे आता हा हायवे आपला संभाजीनगरला संपतो आणि आता लागतोय आपणाला वन वे. म्हणजे इथून आता आपल्याला जायचं आहे सापुतारा, म्हणजे नाशिक वगैरे जे आहे ना, वणीची देवी वगैरे त्या रोडला निघायचं, वैजापूर वगैरे करून आपणाला तसं जायचंय. तर आपणाला मला वाटतंय आता सिंगल रोड लागेल आपणाला. तर धाराशिव टू संभाजीनगर मस्त राईड झाली आता आपली. आता वाजलेत किती सांगतो एक मिनिट हा, 9:45 वाजलेत. तर बरोबर टायमिंग ठेवला होता 10चा. 10 वाजेपर्यंत जरी संभाजीनगरला पोहोचलो तरी बरं झालं. उन्हाच्या अगोदर हा पट्टा संपला टेन्शन नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या साईडला ऊन भरपूर लागतं, म्हणजे मराठवाडा विभाग वगैरे भरपूर ऊन लागतं. आता इथून कसं झाडं झाडं आहेत ना, सावली असल्यामुळं एवढं काय जाणवत नाही. आता हा लागला आता वन वे, म्हणजे सिंगल रोड आहे आता, म्हणजे हायवे संपवून आता वैजापूर रोडला लागलो आपण. सगळा असाच रोड आहे कुठपर्यंत, सुरत लागेपर्यंत. काय ना मस्त मजा आहे आता या रोडला पण. सगळं असं माळरान दिसतंय आणि माळरानातून आमच्या गाड्या चालल्या आता. हे बघा घराची कन्सेप्ट कशी केलेली आहे, श्री वर्धमान आराधना भवन. सगळे एकसारखे घरं बांधलेले आहेत. रोडच्या साईडनं असे नळ्या टाकलेल्या आहेत. कशाच्या नळ्या आहेत, पाण्याच्या नळ्या आहेत का कशाच्या आहेत, भरपूर नळ्या टाकलेल्या आहेत. हा भाई बघ बघ बघ, डायरेक्ट अंगावर गाडी. वा लाईट मारतोय त्याला, थांब हॉर्न देतोय डायरेक्ट फुकट. आपला कॅमेरा चालू होता म्हणून नशीब, नाहीतर काय. पण तरी बऱ्यापैकी सावली, म्हणजे असं एवढी गरमी अजून तरी नाही जाणवत. आता वाजले तर 10, किती वाजले? 10 वाजले, 10. संभाजीनगर सोडून आपण बरंच पुढे आलेलो आहे. सुलतानाबादला पोहोचलो आपण. सुलतानाबाद गावाचे नाव कसले बघितले का? सुलतानाबाद, अहमदाबाद, म्हणजे अहमदाबाद इकडं नाही. गावाकडले मित्र जी ब्लॉग बघतात तर त्यांना कडुलिंबाची म्हणलं की सावली आता उन्हाळ्यात जाम गार असते. आता नवीन पालवी फुटलेली असते ना कडुलिंबाला, त्यामुळे एवढं गार असतंय. सापुतारा 186 किलोमीटर आहे. आणि बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघा कसला उभारलाय भारी. तर म्हणलं तुम्हाला कडुलिंबाची सावली, हे सगळे कडुलिंब लावलेले आहेत. आणि तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो, गुजरातमध्ये पण कडुलिंब भरपूर लावले रोडच्या कडेने. डबोईला वगैरे गेलेलो आहे ना, तिकडं तुम्ही बघितलंच असेल भरपूर कडुलिंबाची झाडं लावलेली आहेत. आणि वैजापूर इथून 36 किलोमीटर राहिलेलं आहे आता. वैजापूर 36 आहे आणि नाशिक 145 किलोमीटर आहे. पण आपल्याला नाशिकला नाही जायचं, नाशिकच्या बाजूबाजूनी जायचं आहे आपल्याला, त्यामुळं नाशिकला नाही. गाडीवर काय नाव लिहिलंय बघा ना समोर, आपलेच गद्दार. हा बघा समृद्धी महामार्ग, आपणाला जायलाच मिळत नाही, पण काय करणार. बाईकला जर अलाउड असतं या रोडला, अरे अरे अरे, मग तर कुठच्या कुठं पोहोचलो असतो एवढं. तर आपण लांबूनच याला बाय बाय करू आणि आपणच आता साध्या चुकूर मुकूर रोडनी चालू हवं म्हणलं. आता इथून आपल्याला जायचंय राईटला, म्हणजे वैजापूर इथून 4 किलोमीटर आहे. हा हे वैजापूर, हा मुंबई वगैरे या साईडला जातो, हा वैजापूर रोड. तर वैजापूर आता येवले वगैरे करून तसंच सापुतारावरती. पण आता येवल्यामध्ये पोहोचलो, म्हणजे वाजले तर 11:30, 11:30ला येवल्यामध्ये पोहोचलोय. आणि आता आपण नाशिक रोड धरला इथून. आता सापुतारा राहिले आणखीन 121 किलोमीटर आहे. आता येवल्यात एक 5 मिनिटाचा ब्रेक घेतला, पाणी वगैरे पिलं जरा, ऊन एवढं लागाले आता, त्यामुळं जरा पाणी वगैरे पिलं. मग घरी पण फोन केला नव्हता, सकाळी केला होता पण उचलला नव्हता आईनं, म्हणून फोन केला आईला. मी आता पोचलो येवल्याला, दादांना पण सांगितलं मेसेज करून की निघालो आम्ही.
उन्हाळा जाणवायला पाणी भरायला विहिरीला लोक येऊन गावाच्या बाहेर. सुरू झाला उन्हाळा आता. इतके दिवस नव्हतं, पण आता लोक शेतात येऊन विहिरीतलं पाणी भरून घेऊन चालले. एप्रिल मे तर खूप हालत बेकार होणार आहे, कारण बऱ्याच गावाला पाण्याचा प्रश्न असतो. आता बेंगलोर सिटीमध्ये पण तसंच चाललंय बघा, भरपूर पाण्याचा प्रॉब्लेम आहे. कुठेतरी मस्त एक रस पिऊ ऊसाचा, म्हणजे ऊन जाणवणार नाही एवढं. मागच्या वेळी जाताना बिलकुल ट्रॅफिक नव्हतं या रोडला, आणि आता एवढं ट्रॅफिक आहे, गाडीचं तोंड पण बाहेर काढायला चान्स नाही. मग अशा गाड्या काढायला लागतात हॉर्न देत देत, लक्ष देऊन गाड्या काढलेल्या. ओ झाडं बघा ना कसली दिसते ती. झाड मोठं आलं की गार वाटतं, जरा बरं वाटतं. आता हे चिंचचं झाड मस्त वाटतं. उन्हाळ्यात कळतं महत्त्व झाडांचं, जेव्हा सावलीची गरज असते. खेडेगावात तर सगळे शेतात आंब्याच्या झाडाखाली, कोण कडुलिंबाच्या झाडाखाली, चिंचेच्या झाडाखाली ते निवांत. हा टाईम म्हणलं 12 वाजले की निवांत झोपलेले असतात. एकतर कामं नसतात काय शेतकरी, आता उन्हाळ्यात पिकं वगैरे सगळे निघालेले असतात. त्यामुळे लासलगावमध्ये पोचलो आम्ही आता. आणि पोचल्या पोचल्या जेवढं ट्रॅफिक लागलं काही विचारू नका. पोलीसवाला तिथं कॅन्ट भरायला आला होता आणि मला वाटलं की आता हा आपणाला उभं करणार आहे का काय, पण नाही, ते पाण्याचा जार भरायला आला होता. आणि इथून आता आपण वणीच्या देवीला पोचून जाऊ लवकरच. दुपारचा 12:30 वाजलेत आणि भर उन्हात हे दोघं जण बाहेर बसलेत बघा ना, आणि सेम सेम जॅकेट घालून बसलेत. आणखीन एवढं ऊन लागतंय इथं आपणाला नको वाटतं, आणि हे दोघं मस्तपैकी बसलेत बाहेर. जसं आता नाशिक जवळ येईल तसं तसं द्राक्षाच्या बागा भरपूर दिसतात बघा. आता हे सगळ्या द्राक्षाच्याच बागा आहेत इकडं.
तर आम्ही आता रस प्यायला थांबलो. लासलगाव सोडले आम्ही आणि आता भरपूर वेळ झाल्याच्या नंतर म्हणून रस प्यायला थांबलोय आता. चेस कर, चेस. तर चला रस पिऊन घेऊ. आणि समोरच अशी द्राक्षाची बाग आहे बघा.
वाळली आहे.
वाळली वाळली नाहीये, पानं कट केलेत त्याचे. <laughs> वाळली म्हणजे.
मस्तपैकी आता उसाचा रस पिला 2 ग्लास. ताईनं एक दीडच ग्लास पिला, दीड ग्लासमधला अर्धा ग्लास मला दिला. मी मस्त 2 ग्लास माझे पिले आणि अर्ध्यातला अर्धा पिला. म्हणजे आता कसं टेन्शन नाही, जरा ऊन पण असतं ना, आणि रस पिला की जरा शुगर मेंटेन होते. त्यामुळं आता काही लवकर जेवायचा टायमिंग नाही लवकर. आता कुठं जिकडं भूक लागेल तिकडं जेवू. आता द्राक्ष लागलेले आहेत, त्याला पेपर गुंडाळून ठेवलेले आहेत सगळे. द्राक्षनगरी पिंपळगाव बसवंत. द्राक्ष बघा कसे लमकवले. अहो थांबा थांबा म्हणतोय बघा द्राक्ष, लाल काळी हिरवी.
कुठली पाहिजे पत्ता बोला. इथून vadodara 346 आहे, सुरत आहे 218 किलोमीटर, सापुतारा 59, सप्तशृंगीगड 45 किलोमीटर्स. बरं आहे. गुगल मॅपला पण 59 दाखवतं आहे सापुतारा. ट्रॅक्टर बघा किती मोठे आहेत ओळीनं, एवढे मोठे ट्रॅक्टर लावलेले तिथं. 101 ट्रॅक्टर असतील, माहिती नाही काय इथं काहीतरी आहे. पण कांदा मार्केट दिसतंय तरीच एवढे ट्रॅक्टर आहे इथं. कांदा मार्केट असल्यामुळे एवढे ट्रॅक्टर लागले. आणि समोर बघा सप्तशृंगीगड देवीचं ठिकाण. तर आता इथून आपल्याला जायचं सरळ आणि इकडे राईटला गेलं की वणीच्या देवीला जातं, म्हणजे सप्तशृंगी मातेच्या मंदिराकडे जातं डायरेक्ट रोड तो. आणि आपण चाललो आता गुजरात बॉर्डर, म्हणजे सापुतारा आपल्या आता इथून 36 किलोमीटर आहे. आता इकडंच तुम्हाला एवढी गरमी कमी जाणवलं आता. आणि स्ट्रॉबेरी वगैरे बघा, स्ट्रॉबेरीची शेती पण दिसते का इकडे या साईडला. भरपूर इकडं स्ट्रॉबेरीची शेती करतात लोक सगळे. आता वेडीवाकडे वळण आहे ते बघा, अपघाती वळण आहे, सावकाश चालवा. इथले डोंगर दिसते बघा, त्याचे असे झाडं, एवढी झाडं दिसत नाही, डोंगरच दिसतोय. हा बघा ना इकडं पण झाडं कमी दिसतात, ते डोंगर डोंगर कोरडे दिसते, कारण त्याच्यावर झाडच नाहीत ना. आणि बरोबर 2:30 वाजता पोहोचलो, थांबत थांबत आलो. नॉनस्टॉप दाखवत होतो धाराशिवहून 5.5 तास, म्हणजे 2-2:30 वाजता नॉनस्टॉप आलो असतो तर 2:30 वाजता पोहोचलो असतो. आम्ही 3-4 ब्रेक घेत घेत आलो. सीताराम काठ्यावाडी रेस्टॉरंट. हा बघा समोर कसलो दिसतो, बघितलं का डोंगर. पण मला एक कळत नाही मित्रांनो की ह्या झाडांचे शेंडे का कट झालेले आहेत. ऑलमोस्ट बऱ्याच ठिकाणी बघितलं मी ह्या घाटात, सगळीकडले शेंडे बुंदे कटच झालेले आहेत. कट झाले म्हणजे कट केलेत का कट झालेले असते काय, त्याचा ताळमेळच लागत नाही. महाराष्ट्र राज्याची हद्द समाप्त, धन्यवाद. तर इथून आता महाराष्ट्र संपला आणि हा लागला गुजरात. तर आता आपण गुजरातमध्ये एंटर झालेलो आहे. बघा हे आहेत गुजरातचे चेकपोस्ट. हे सगळा गुजरातचा एरिया. निवांत मोबाईल बघत बसलेत. लास्ट टाइम गुजरातहून महाराष्ट्रात एंटर व्हायच्या अगोदर इथंच पेट्रोल भरलं होतं.
तर मित्रांनो आता आपण गुजरातमध्ये एंटर झालेलो आहे, म्हणजेच सापुताऱ्याच्या पेट्रोल पंपावर स्टॉप घेतला आहे. जिथून आपण लास्ट टाईम पेट्रोल भरलं होतं तर तिथंच थांबलो आहे. म्हणजे महाराष्ट्रात यायच्या अगोदर जिथं पेट्रोल फुल केलं होतं त्याच ठिकाणी थांबलो आहे. आणि मस्तपैकी आता पेट्रोल भरू आणि पुढे कुठेतरी हॉटेलला जेवायला थांबू. तर पेट्रोल पण भरायचं आहे आपल्याला. 94 रुपये लिटर आहे पेट्रोल आणि महाराष्ट्रात 104 रुपये झाले. 104 105 वगैरे असं काय काय ठिकाणी आहे. गुजरातमध्ये 94 रुपये लिटर आहे. तर एवढा फरक पडतो बघा. आता तसं काही टेन्शन नाही, आता इथं आपण फुल करून घेऊ गाडी, कारण की लास्ट टाईम आपण मागच्या वेळेस टाकलंच नाही पेट्रोल आपण येताना, कारण की पुढे आता गुजरातमध्ये जायचं म्हटल्यानंतर तिकडं फुल केली नाही टाकी, म्हणून आता इथं 94 रुपयावर फुल करू. चला आता एक छोटासा ब्रेक पण होईल आणि पुढे जाऊन आता जेवायला पण थांबू आपण. फुल गरम झाली आहे गाडी आता.
भरपूर गरम झाले, कारण ती आता गार पण व्हायला लागेल ना तिला, त्याच्यामुळं म्हटलं की जरा सावलीत गाडी लावतो आणि मग पेट्रोल भरतो. अगदी खूप उन्हातून आल्या आल्या पेट्रोल नको भरायला, सो त्याच्यामुळं थांबून थांबून पेट्रोल भरतो. आम्ही आता सापुताऱ्याच्या पेट्रोल पंपावर पेट्रोलची टाकी फुल केली आहे आणि आता निघालो आहे घरी. आता आम्ही घेतला आहे नवसारी मार्गे रोड, कारण की पुढे उन्हाळ्याच्या इथं जवळपास पोचल्याच्या नंतर मग बघू की किती वेळ लागणार आहे आपणाला त्या रोडने. म्हणजे अंधार पडायच्या अगोदर जर त्या रोडला जर पोचून रोड जर कव्हर होत असेल तर उन्हाळी मार्गे घ्यायचा, नाहीतर मग आपला नवसारी मार्गे जो रूट ठरलेला आहे त्या रूटने मग नाही चेंज करायचा. आणि हा बघा सापुताऱ्याचे सगळे स्टॉल आहे ते. आणि आता हा सापुताऱ्याचा घाट आपण उतरतोय. मस्त घाट आहे, पावसाळ्यात पण मस्त मजा येते हा या रोडला. आता काय उन्हाचं टेन्शन नाही, कारण की खाली उतरल तसं तसं झाडांची सावली पण बरीच मिळणार आहे आपणाला बघायला. म्हणजे एवढे गरमीचा प्रभाव जास्ती नाही हे होणार आपणाला. आता जेवायला पण थांबायचं होतं, पण आम्ही सापुताऱ्यात थांबलोच नाही जेवायला, पुढे कुठेतरी थांबू म्हटलं की एक ब्रेक झाला होता, मग म्हटलं दुसऱ्या ब्रेकला डायरेक्ट जेवायलाच थांबू असं म्हटलं, म्हणून आम्ही आता जेवायलाच थांबतो डायरेक्ट कुठेतरी. तर हे बघा ताईनं जेवायला घेतलेला आहे, भूक लागली आहे भरपूर आता. आणि आम्ही मागवलं आहे राईस, चपाती, बटाट्याची भाजी आणि दाल तडका, आलू मटार आहे, हां आलू मटार ही दाल तडका, कांदा, चपाती आणि राईस. तर असं सगळं मागवलं आहे. आणि आम्ही आता वासदा आणि सापुताऱ्याच्या मध्येच जेवायला थांबलो आहे, कारण की आज भरपूर ऊन लागायला लागले. आता जसजसं मार्च संपत येईल तसं तसं आणखीन जास्तीच ऊन लागतं ना. तर आता असं वाटलं सकाळी की म्हणलं सापुताऱ्याच्या घाटात गेलं की भरपूर झाडांची सावली मिळेल, पण तसं काही नाही झालं. सावली बी नाही आणि काहीच नाही, पोपट झालेला आहे आमचा. मग गरमी गरमीत आता वाजलेत किती, 3:45 वाजलेत. मग आता जेवायला थांबलोय. आणखीन आपणाला 280 किलोमीटर जायचं इथून, आपणाला पोचायला संध्याकाळचे 8:30-9च होणार आहेत आपणाला. बघू आता किती वाजतील त्याच्यावर आहे. तर चला तोपर्यंत आधी जेवण करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला आता बाईकवर. तर आता मस्तपैकी जेवण झालं आहे आणि जेवण करून आता निघालो आम्ही. आपणाला जायचे आता इथून डायरेक्ट vadodara, म्हणजे इथून 253 किलोमीटर आहे. बरंच लांब आलो पुढे. आणि मग ब्लॉग स्टार्ट केला आणि भरपूर बराच वेळ टाइमपास केला. टाइमपास म्हणजे भरपूर रनिंग झाली होती ना, त्यामुळं जरा आराम वगैरे केला थोडा आणि मग निघालो पुढे जायला. आता 9:30पर्यंत पोहोचून जाऊ घरी, असा गुगल मॅप तरी दाखवतोय. आता बघू सुरतचं ट्रॅफिक लागेल कदाचित आपणाला, त्याच्यावर कळेल आपणाला की किती वेळ लागणार आहे ते. पण मजा आली या राईडला, खूप मजा येते. मी तर फुल एन्जॉय करतोय राईड आणि ताई पण एन्जॉय करते. हे तेच नदी आहे, मागच्या वेळेस आपण ज्या रूटने गेलो होतो घरी तोच रूट आहे हा पण. आणि हा ब्रिज बघा,
ब्रिजच्या इकडून एक थेंब नाही आणि इकडून पाणी ठेवलं आहे, म्हणजे बंधारा केलेला आहे ना मध्ये. हे सगळी नदी आहे, ही अंबिका नदी आहे माहिती आहे, A to Z. आपण मागच्या वेळेसच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे, जेव्हा घरी जातो तेव्हा ही अंबिका नदी आहे पूर्ण. आणि हा सगळा आदिवासी एरिया आहे, म्हणजे फॉरेस्ट आहे पण आदिवासी लोक भरपूर आहेत इथं राहायला. मध्ये मध्ये छोटे छोटे गाव आहेत तर त्याच्यामध्ये आदिवासी लोक राहायला इथं. आणि आम्ही इथंचा फोटो सेशन केलेला आहे. हे बघा, ह्या झाडाखाली फोटो सेशन केलेला आहे. हा पॉईंट घेतला होता आम्ही फोटो सेशनसाठी. आणि ज्यांनी बघितलेलं नाही त्यांनी इंस्टाग्रामला जाऊन नक्की बघा आणि फॉलो पण करा आपल्या इंस्टाग्रामला, sharad jawale म्हणून आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल हे व्हिडिओ बघायला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की आता भरपूर व्हिडिओज येतील आणि नवीन नवीन असे बरेच व्हिडिओ असतात ना, त्यामुळं म्हणजे आपला ब्लॉगमध्ये आपल्या चॅनलवर नुसते मोठं ब्लॉगच नाही आहेत, तर भरपूर वेगळे वेगळे ब्लॉग असतात. कधी आध्यात्मिक असतात किंवा कुठल्या मंदिराला विजिट दिलं किंवा कुठल्या, आता जसं तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये आपण एका प्रमोशनसाठी गेलो होतो, म्हणजेच त्यांचं ड्रायव्हिंग स्कूल होतं. तर मी तिथं ॲक्च्युली लायसन काढलेलं आहे, त्यांनी माझं काढून दिलेलं लायसन. आणि मेन सगळीच कामं करतात ते, इन्शुरन्सचे वगैरे RTOचे कामं करतात. आणि तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा जर धाराशिव वगैरे इकडचं कोणी असेल तर, कारण तो धाराशिव जिल्ह्यासाठी आहे. जिल्ह्यातून म्हणजे धाराशिवला जी लोकं आहेत तर आपल्या चॅनलचं नाव सांगितलं, sharad jawale vlog म्हणलं की तरी नक्कीच लायसन्ससाठी वगैरे तर कमी जास्त करून तुम्हाला हेल्प करतील काहीतरी, जे काय लिमिट असेल त्यांचं ते. आणि आता मस्त झाड आहे इथं आणि आता सावलीच लागणार आहे, कारण की आता 4 वाजून गेलेत ना, त्यामुळं जास्ती हे नसणार आहे, ऊन कमी असणार आहे. त्यामुळे आता भराभर रस्ता उरकेल आपणाला आणि जेवढा उरकता येईल तेवढा उरकायचा आहे, कारण की अंधाराच्या अगोदर आपणाला हायवेला लागायचं आहे ना, त्याच्यामुळं. हे बघा इथे एक चेकपोस्ट आहे, मस्त RTOची गाडी उभारली. आणि आपण आता हा दुसरा रूट घेतला आहे. मागच्या वेळेस येताना जो रूट घेतला होता तो नाही घेतला, कामरेजवाला म्हणजे उन्हाईवाला, हा पण तिथूनच जातो आहे, पण तो नाही घेतला आपण. संध्याकाळ होईल ना त्यामुळं 4:40 झाले म्हणून न घेता आम्ही आपला हायवेवाला रूट घेतला. हायवेला कसं संध्याकाळी जरी झाली तर एवढं काही प्रॉब्लेम नसतं. आणि तो रूट जो होता तुम्ही बघितलाच ब्लॉगमध्ये, त्यामुळं तो नाही घेतला. असे रोड पाहिजे उन्हाळ्यात, कसली गार सावली लागते बघितलं का, मस्त वाटतंय. आणि आता हायवेला लागू आपण, जवळच आलं आहे म्हणजे मुंबई अहमदाबाद हायवे. पण त्याच्या अगोदर असला रोड लागला भारी, उन्हाची गरमी बिलकुल जाणवत नाही माहिती आहे. आज सापुताऱ्याला पण गरम करत होतं.
म्हणजे म्हणतात थंड हवेचं ठिकाण, पण तरीही गरम करत होतं. सगळ्यांना उन्हातानाच्या हार्दिक शुभेच्छा. मस्तपैकी फळं खा, थम्सअप प्या, कोल्ड्रिंक्स प्या, काय काय प्या आणि एन्जॉय करा उन्हाळा. ब्रेक झाला, पाणी पिलं जरा, डोळ्यावर पाणी मारलं आणि आता निघालो पुढे जायला. म्हणजे आता इथून 12 किलोमीटरवर आपला हायवे. एकदा हायवेला लागलं सणाड, मग काय टेन्शन नाही, मग बांग बुंग बांग बुंग बांग बुंग करीत निघायचं. मग आता वाजले तर 5:36 आणि राहिले 183 किलोमीटर आणि आता आपण लागले हायवेला. हा आहे अहमदाबाद मुंबई हायवे. आपण चाललोय अहमदाबाद म्हणजेच vadodara, गुजरात. 9:30पर्यंत पोहोचल असा टायमिंग दिलेला आहे गुगल बाबाजींनी आपल्या. मागच्या 2 किलोमीटरपासून रांग आहे ही सगळी. <laughs> बरं झालं बाहेरून काढली गाडी म्हणून बरं. आणि इथं ट्रॅफिक असतंच, ट्रॅफिक नाही असं कधी होणारच नाही इथं, त्यामुळं तर घातली बाजूला गाडी. रुको रुको जरा रुको, सब्र करो, सब्र का फल मीठा होता है. हा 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 हा. रिक्षावाला आडवा आला आहे, नाहीतर हा स्वतः बी अडकलं आणि दुसऱ्या टू व्हीलरला पण जाऊ देणार नाही. आता सुरतला पोचू, आणखीन जास्त वेळ नाही आहे, कारण मगाशी 33 किलोमीटर होतं. आता किती आहे बघायला लागेल, कारण बोर्ड पण आणखीन कुठं दिसला नाही. बघता बघता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आता गोप्रोमध्ये चार्जिंग पण आपल्या थोडीशीच राहिली आहे, जास्त नाही आहे, पण जेवढं होईल तेवढं शूट करू. शक्यतो जोपर्यंत संपून जाईल, जास्त वेळ नाही टिकणार चार्जिंग. आता झाला तर सुरत पण आपण क्रॉस केलं आहे. आता आपण कामरेजला पोचतोय, म्हणजे पोचलोच कामरेजला. हे सगळा कामरेजचा एरिया. जाताना आपण इथूनच राईटला घेतलं होतं, म्हणजे इथून आपण उनई वगैरे ह्या साईडनं गेलो होतो. हे बघा अशा गाड्या येतात हायवेला, लई लक्ष द्यायला लागतंय बाबा. हा बघा नर्मदा नदीचा ब्रिज, ह्याच्यासाठी थोडी चार्जिंग राखून ठेवली ते या ब्रिजसाठी. कसला भारी केला माहिती आहे तुम्हाला. आणि खाली सगळी नर्मदा नदी आहे, तुडुंब पाणी असतं नदीला येतं.
तर मित्रांनो फायनली आम्ही घरी पोचलो. तर संध्याकाळचे 9 वाजलेले आहेत. 800 किलोमीटर रनिंग कंप्लीट झालेली आहे. सकाळी 5:30 वाजता निघालो आणि 9 वाजता घरी. अर्धा तास लेट असला तरी 1 तास लवकर पोचलो आम्ही. मागच्या वेळेस जेव्हा इथून निघालो होतो तेव्हा 10 वाजता पोचलो होतो रात्री, यावेळेस 9 वाजता 1 तास लवकर पोचलो. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.